ठाणे शहरातील गावदेवी मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदा देखील अतिशय उत्साहाने नवरात्रीचा सण साजरा होत आहे. मंडळाचं यंदाचं साठ वर्ष आहे. या ठिकाणी काल आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे नवरात्री समितीचे अध्यक्ष रुपेश पाटील, मंडळाचे अध्यक्ष श्री दिलीप पाटील यांच्या उपस्थितीत काल या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दररोज मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक देवीच्या दर्शनार्थ येत आहेत, देवीची ओटी भरत आहेत. अनेक भाविक केलेले नवस फेडण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. वैभव म्हात्रे, मयूर पाटील, राजेश भोईर यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थिती दर्शवत आहेत. शुक्रवारी या ठिकाणी एकशे एक्कावन्न महिलांना पर्सचं वाटप करण्यात येणार आहे. जास्तीत जास्त महिलांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन या निमित्ताने करण्यात आलं आहे.
ब्रह्मा विष्णू दुर्गा, ब्रह्मा विष्णू दुर्गा पूजन करी. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार गणपती, उदो कार गणपती काय महिमा वर्णिता. येते दिवसे मिळते चौसष्ट योगिनी हो, सकलामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मरवट भांडी सेंदूर हो, उदो कार गणपती, उदो कार गणपती सकळ चामुंडा देवनी. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार गणपती, उदो कार गणपती काय महिमा वर्णिता. तिथे येते दिवसे अंबे शृंगार मांडला हो, मरवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फलाओ, कंठी भस्मे कासे पीतांबर पिवळा हो, अष्टभुजा मिरवते, अष्टभुजा मिरवते अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार गणपती, उदो कार गणपती काय महिमा वर्णिता.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.